रानगा. अंधाराच्या जबड्यातून नुकताच येळावी गाव बाहेर पडला होता. श्रावणातला तो पाऊस क्षणभर विसावा घेत होता. घरांच्या कौलावरचे पाणी हळूहळू झिरपत वळचणीकडे सरकत होते आणि झाडांच्या पानावर बसून झोके घेणारे पाण्याचे थेंब शेवटी धरणीवर आपटत होते. थंडगार वारे पिसाळलेल्या कुत्र्यासारखे धावत होते आणि रोजच्या कामाला लागलेल्या शेतकऱ्यांच्या काळजाला बोचकारीत होते. सर्वत्र चिखल भरभरत होता. मारुतीच्या देवळाशेजारी असलेल्या तालमीत पहिल्या कोंबड्यापासून मेहनत करून येताळ्या नुकताच बाहेर ओट्यावर येऊन उभा राहिला होता. श्रमदानाने साकार झालेली लाल झालेली सडक तालमीपुढून पाणवठ्याला गेली होती. त्या सडकेनं पाण्याला जाणाऱ्या स्त्रियांना तो न्याहाळत होता. देवळापुढच्या अंगणातच पाण्याचा उकिरडा ओकाऱ्या देत होता. त्यात कैकाड्याची दोन डुकरं रेंदाळत होती. त्यांना पाहून येताळ्या संतापला होता. एवढ्यात एक पुष्ट गाढव तालमीपुढं येऊन मंद गतीने चावडीच्या रोखानं निघालं. त्याला पाहून येताळ्यानं एक शिवी दिली, च्यायचं भडवं. इतक्या भिवा ठोंबरे येऊन दबक्या स्वरात म्हणाला, येताळ्या, शेळक्याची माणसं तुला मारणार हायती, जरा जपून अस. हे ऐकून येताळ्या बिथरून म्हणाला, मला मारणाऱ्याच्या पोटात पाच काळजं पाहिजेत. या म्हणावं लेको, एका सवानं 12 माणसं मारीन तवाच नावाचा येताळ्या. असं म्हणून त्यानं गर्रकन गर्दन फिरवली आणि एखाद्या वळूप्रमाणे शांतपणे तो घराकडे निघाला. येताळ्याने तांबड मातीत मेनचटलेल्या टावेलनं आपल्या टाळूची आणि हनुवटीची पेंड बांधली होती. त्या टावेलातून त्याची टाळू घोड्याच्या टाळूसारखी कपाळावर आली होती. त्याचं लहानसं कपाळ, फेपटं नाक, गुबगुबीत गाल सर्व काही तांबड्या मातीनं लडबडलं होतं. त्याच्या त्या धिप्पाड देहावर त्याचं डोकं अगदीच लहान दिसत होतं. त्याचा पिंगळ्यासारखा दिसणारा चेहरा आज किंचित उग्र भासत होता. त्याचे ते वाटोळे बटबटीत डोळे उगीचच फिरत होते. आपले दात नसलेले तोंड घट्ट मिटून नाक फेंदारून तो शून्यात पाहत होता. पणजी आखडल्यामुळे त्याच्या भरदार पोटऱ्या बाभळीच्या खोडासारख्या दिसत होत्या. त्याच्या काळ्या रंगावर तांबड्या मातीचे थर बसल्यामुळे तो चिखलातून रेडा उठावा तसा दिसत होता. त्यानं अंगात दंडकं घातलं होतं आणि आपली प्रचंड छाती पुढं काढली होती. त्याच्या हातात शुभ्र कुऱ्हाड चमकत होती. तिच्याकडे तो समाधानपूर्वक पाहत होता. शेळके मारामारीला येणार ही बातमी ऐकून तो बेचैन होण्याऐवजी बेफिकीर झाला होता. तो मुसमुसत चालला होता. पुढून येणारी माणसं त्याला पाहून बिचकून उडीच मारीत होत आणि बगल देत होती. मात्र त्याच्याकडे येताळ्याचे मुळीच लक्ष नव्हते. येळावीत येताळ्याचा भलताच दरारा होता. लोक त्याला भीत होते. गावात, बाजारात, जत्रात, कुस्त्यांच्या फडात, तमाशात सर्वच ठिकाणी येताळ्याची ती कुऱ्हाड चमकत असे. गावात जरा जरी गडबड झाली तरी येताळ्या पुढे असायचा आणि 12 माणसं ठार करण्याचा तो आपला निर्धार सांगून टाकायचा. त्याच्या बोलण्याला, बळाला, वर्तनाला गावात तुलना नव्हती.
परंतु त्याची घरची स्थिती तशी नव्हती. दोन बैल, एक म्हैस, 4 एकर जमीन, 4 अकनी घर, एक म्हातारी आई असा त्याचा प्रपंच बेताचा होता. परंतु येताळ्या बेतात नव्हता. आजूबाजूला बाया दिसल्या की त्याचा पाय जमिनीवर ठरत नसे. काहीतरी अचाट कर्म करून स्त्रियांना दिपवण्यासाठी तो जीवाचे रान करी. स्त्रियांकडे आपल्याकडे मोहित होऊन जीव टाकावा अशी त्याची फार मोठी इच्छा होती. एकदा एका लग्नात बऱ्याच देखण्या पोरी आल्या. त्यांना पाहून येताळ्याला चेव आला. तो बेभान झाला. त्या पोरींना बळ दाखवण्यासाठी त्याने पाण्याने भरलेली घागर आणून ती दाताने उचलली. सर्व वऱ्हाडी मंडळी हैराण झाली. त्या पोरी आश्चर्याने थक्क झाल्या. पण येताळ्याच्या दैवानं दगा दिला. त्याच्या सर्व दातांचा चुराडा उडून ती घागर खाली पडली आणि त्याच्या मूळच्या कुरूपतेत भर पडून तो कायमचा बोळका झाला. त्या दिवसापासून तो आपले बेलट्यासारखे तोंड घेऊन फिरू लागला. जरी त्यावेळी त्याची बचाळी मोडली होती तरी त्याची खोड मात्र मुळीच मोडली नव्हती. लोक त्याला रानगा या टोपण नावाने ओळखीत, पण त्याच्या तोंडावर त्याला येताळ्या म्हणत. श्रावणी पाऊस पिंजलेल्या कापसाप्रमाणे भुरभुरत होता. प्रत्येक झुडपाला नवती आली होती. जिकडं तिकडं फुलं हसत होती. कैक घरावर भोपळीच्या वेलांनी पाय पसरले होते. त्यांनी कौल झाकली होती. पाण्यात मुलं झोपावे तसे हिरव्यागार पानात पिवळे भोपळे लोळत होते. शेतकरी आपली रोजची कामं आटपून रानात जात होते. पेठेतले दुकानदार दुकानाच्या फळ्या बाजूला सरकावून गिऱ्हाईकाची वाट पाहत बसले होते. येताळ्या पाराखाली आला तेव्हा दोन कुत्री एकमेकांना चेलमेंढ्याचा खेळ खेळत होती. त्यांना पाहून त्याने डोळे वटारले. तो उभा राहिला. पुढून म्हातारा बंडू साळी येत होता. तो आपलं ढेंगाळलेलं घोडं ओढीत रानात निघाला होता आणि आपलं मुस्काट वर करून पोट ओढीत ते घोडं अचकट निघालं होतं. बंडू साळ्याला आपल्या घोड्यावर बसायचं होतं म्हणून तो एक उंचवटा शोधत होता. त्याच्या डोळ्यापुढं चावडीचं जोतं होतं. परंतु येताळ्याला पाहून बंडू साळी थांबला आणि येताळ्या म्हणाला, काय नाना, रानात वाटतं आणि ह्यो पंचकल्याणी वारू कुठं का नेता, बसा की वर. येताळ्यानं सुरू केलेली चेष्टा लक्षात घेऊन साळी चिडला. तो डोळे वटारून भुवया चढवून खालवर पाहत म्हणाला, आणि तुम्ही पहिलवान कुठं घराकडं वाटतं? साळ्यानं मारक्या म्हशीनं शिंग पुढं करावं तशी मान वाकडी केली. दात नसलेला जबडा मिटला. हो, आताच तालमीतनं आलो, येताळ्या हसत म्हणाला आणि साळ्याच्या घोड्याच्या पाठीवर त्याने जोरात थाप मारली. त्याबरोबर ते घोडं तिरपटलं. त्याची कळ बंडू साळ्याला येऊन तो गुरकला, ए तालमीवाल्या, काहीतरी काम कर, असा मोरग्यासारखा ऐतं खाऊ नग. हे साळ्याचे बोलणं ऐकून येताळ्या कावराबावरा झाला. त्याने आजूबाजूला पाहिले. जवळच अवलाड्याची हौशी दिसत होती. त्यामुळे येताळ्या चिडला व म्हणाला, माझ्या अंगात लय बळ हाय, दाखवू का?
असं म्हणून साळी दाखीव म्हणायची मुळीच वाट न पाहता येताळ्याने बंडू साळ्याच्या घोड्याच्या पोटाखाली उजवा हात घालून त्याला कवळा घातला आणि कचकन ते घोडं उचलून आपल्या खांद्यावर घेतले. त्याबरोबर ते घोडं पाय झाडू लागलं. त्याचा जीव गराड्याला आला आणि अगतिक होऊन तो बंडू साळी पाय आपटू लागला. केकाटू लागला, लेका येताळ्या, माझं घोडं मेलं, सोड त्याला. मग येताळ्यानं घोडं खाली ठेवलं. बंडू साळ्याचा जीव सुळावरून उतरला. पुढं जाऊन त्यानं घोड्याची काळजीपूर्वक पाहणी केली आणि हळूच त्याच्या पाठीवर थाप मारली. त्याबरोबर भेदरलेल्या त्या घोड्यानं दुगाण्या झाडल्या. साळ्यानं डोळे अंकुचित करून चिडक्या आवाजात म्हटले, लेका येताळ्या, तू माणूस नसून रानगा आहेस. असं वागू नगं. मुंगी हो आणि साखर खा, पण असा हत्ती होऊन लाकडं फोडू नको, नाहीतर फुकट मरशील. फुकट मरशील हे शब्द येताळ्याच्या वर्मी लागले आणि तो एकदम भडकला. तो म्हणाला, नाना, मी फुकट मरणार नाही. मरण तर 12 माणूस मारूनच मरण, असा तसा मरणार नाही. असं म्हणून येताळ्या पुन्हा झटक्यानं निघून निघाला. बंडू साळी त्याकडे पाहत राहिला. एवढ्यात साळ्याचे घोडे खिंकाळू लागले. ते ऐकून पाराखाली उभे असलेले गाढव एकदम जागे होऊन ओरडू लागले. त्या दंग्याने पारावरचे कावळे भेदरून पळाले. येताळ्या घरी आला तेव्हा त्याची आई फणफणत बसली होती. त्याला पाहून ती अधिकच चिडली. ती म्हशीकडे तोंड करून बडबडू लागली, माणसानं माणसासारखंच वागावं, एवढा उन्माद करू नये. देवाघरी झडती द्यावी लागते. पाण्यात राहायचं नि माशाशी वैर का करावं? उशीर ऐकून घेऊन येऊन येताळ्या खेकसला. ये आई, काय झालं तुला? का भूत लागलं? मला भूत लागलं? म्हातारीनं भुवया चढवून विचारलं आणि येताळ्या म्हणाला, हो हो, तुला नी सांग काय झालं? सांगू? म्हातारी एकेरीवर येऊन म्हणू लागली, त्या शेळक्याच्या पोरीला अडवलीस का? म्या कवा अडवली तिला? येताळ्या म्हणाला, तिनंच मला अडवलं. असं म्हणून तो बेगुमान हसला. त्यानं म्हातारी अधिकच चिडली. सारं गाव तुझ्या नावानं बोंब ठोकतया म्हणून म्हातारी कपाळावर मारून घेऊन म्हणाली. तसा येताळ्या म्हणाला, बोंबलू दे. खुंटीला लावलेली कुऱ्हाड पुन्हा हातात घेऊन येताळ्या ओरडला, ह्यो म्या अडिवली? असं म्हातारी ठसकली. मग आत्ता ते शेळकं येऊन तुझा मुडदा पाडतील तवा? येऊ दे त्यासनी. येताळ्या पुन्हा ओरडला, एक सवनं मारतो त्यासनी, बियाला शेळका ठेवीत नाही, बिमोड करतो. त्याचं हात काय बांधल्याती? म्हातारी गुरकली. मोकळं असू देत. येताळ्या एका पायावर उभा राहून बोलू लागला, कचाकच मुंडकी तोडून जातो फासावर झुकतं, तू बघ तरी खरं. हे ऐकून म्हातारीला तिरीमिरी आली. तिच्या डोळ्यापुढं होणारी मारामारी टाळण्याचा म्हातारी विचार करू लागली. तिला रक्तपात नको होता. येताळ्याच्या दगडी मनावर अलीकडे शेळक्याच्या सजीने मोहिनी घातली होती. तिच्या चालण्याने बोलण्याने तो घायाळ होई. ती आपल्या निळ्या टेपीत निघाली की त्याच्या काळजाला हबके बसत आणि तिच्या बेदरकारपणाचा त्याला राग येई. तिचं रूप तारुण्य त्याच्या डोळ्यात सलू लागे.
तिनं आपल्याकडं पाहावं असं त्याला वाटे. पण ती त्याच्याकडे मुळीच पाहात नव्हती. एखाद्या लांडोरीप्रमाणं ती डुलत जाई आणि येताळ्या वैतागे. पुढे पुढे तो सजीचा ताठा त्याला असह्य झाला. एकदातरी तिचे नाक खाली करायचे अशा ईर्ष्येनं तो तिच्या डावी पडला. अगदी सावलीसारखा तिच्या मागावर फिरू लागला. एखाद्या बहिरी ससाण्यासारखा सूर मारण्यासाठी तो टपला होता. एकेरीवर आला होता. परंतु सजीला त्याची कल्पनाच नव्हती. ती अप्रतिम स्वरूप व उन्मादक तारुण्य लाभल्यामुळे तिन्ही लोकांचे स्वामित्व प्राप्त झाल्यासारखी वागत होती. काल दुपारी सजी एकटीच पांदीने नदीला निघाली होती. पांदीला चिटपाखरू नव्हते. निऱ्याचा घोळ डाव्या हातात आवरून एखाद्या फुलपाखराप्रमाणे ती चालत होती. पांदीच्या दोन्ही बाजूच्या कुपावरील कुपात भुंगे गुणगुणत होते. एक कावळा चिमणीच्या मागे लागला होता. तो भसाड्या आवाजात ओरडला आणि सजी चमकून वर पाहू लागली. इतक्यात येताळ्याने पांदीत उडी घेतली आणि हातात कुऱ्हाड धरून तिच्या आडवा झाला. त्यावेळी ती पिसाट झाला होता. त्याला पाहून रसरशीत सजी क्षणात कोमेजली. तिच्या तोंडचं पाणी पळालं. एखादी हरण सापळ्यात सापडावी तशी बावरली आणि शब्द तिच्या नाजूक ओठावर पांगुळले. बायकाच्या जातीनं लई ताठा करू नये, येताळ्या भकास चेहरा करून म्हणाला. माझी पाठ सोड, सजी स्वतःला सावरून म्हणाली. न्हाय सोडणार, येताळ्या खेकसला. मी ओरडन, तिनं धमकी दिली. ओरड, त्याने घोगऱ्या आवाजात म्हटले आणि पुढे झेप घेतली. ती अंग सावरून किंचित मागं सरकली आणि उस्मान्या आत्ता आपल्या शेळ्याचं खांड घेऊन पांदीनं वर आला. त्याला पाहताच येताळ्या कुंपणावर उडी घेऊन बाजूच्या शेतात गेला. सजीच्या कंठात अडलेला हंबरडा बाहेर पडला. लोक जमले. आरडाओरड शेळक्याच्या आळीला गेली आणि सर्व शेळके डिरक्या ठोकीत उठले. त्यांनी कुऱ्हाडीत दांडे ठोकले नि तलवारी घासल्या. आता येताळ्याचा मुडदा नक्की पडणार असं गाव बोलू लागला. सूर्य मावळतीला फिरला आणि येताळ्या उठून बसला. त्यानं अंगाला आळोखे पिळोखे देऊन जांभई दिली आणि तो टाळू खाजवीत बसला. जवळ बसलेल्या म्हातारीने बोलणे सुरू केले. ती म्हणाली, येताळ्या, पंचीम जवळ आली. बयाला तरी आण जा की बिडासनं. मग एवढी घाई का? पुन्हा त्यानं जांभई दिली. पंचीम 8 दिवसावर आलीया आणि तू भणीच्या घरी चार रोज राहून ये जा, म्हातारी म्हणाली आणि भुवया चढवून येताळ्या ठिसकारला. छे छे, राहायचं नाव नगं काढू. तसं नव्हं, म्हातारी सारवासारव करीत म्हणाली. बया तुझी वाट बघत असल. मग येताळ्या म्हणाला, पाहिजे तर आता जाऊन सकाळी तिला घेऊन येतो, पर राहणार नाही बरं. त्याने चेहरा गंभीर केला आणि बिडाला जाण्याच्या तयारीला लागला. चूळ भरून नवा सदरा घालून कुऱ्हाड घासून येताळ्या बहिणीच्या गावाला निघाला. येताळ्या बिंडाला निघाला होता. शेळक्याची माणसं वाटत गाठून मारतील याची जाणीव असून तो हादरला नव्हता. उलट त्या प्रसंगाची तो आतुरतेने वाट पाहत होता. आपण जगात अजिंक्य आहोत म्हणून आपल्यापुढं उभाच राहू शकत नाही, मृत्यू आपल्यापुढं उभाच राहू शकत नाही अशी अहंता छातीत घेऊनच तो चालत होता. त्याचे एक एक पाऊल एदानाप्रमाणे चिखलात पडत होतं. त्यामुळं त्याच्या पायाखालून सटकणारी चिखलाची चिपळी कासराभर दूर पळत होती.
नदीला जाणारी पांत चिखलाने भरली होती. वरचेवर पावसाची सर येऊन आणि वाटसरूंना तुडवून त्याची चिखलाची घोटीव आंबील झाली होती. त्यातून दमदार पावलं टाकीत तो निघाला होता. येताळ्या नदीवर आला तेव्हा नाव उभी होती. त्या नावेत 6 स्त्रिया आणि 4 पुरुष अशी 10 माणसं नाव सुटण्याची वाट पाहत बसली होती आणि त्या नावेचा भोई नाव खुंट्याला तांगडून दुरून येणाऱ्या वाटसरूंची वाट पाहत होता. एवढ्यात येताळा नावेजवळ आला. प्रथम त्याने स्त्रियांच्या घोळक्याला पाहून चौकशी केली. त्यात किती तरुण आहेत, किती म्हातारे आहेत याची काळजीपूर्वक पाहणी करून मग भोयाकडे नजर टाकली. त्या 6 स्त्रियांपैकी 2 पोरी अगदी तरुण होत्या. त्या प्रथमच नांदून प्रथमच माहेरी निघाल्या होत्या. त्यांचा हसरा स्वभाव, नटवेपणा वगैरे पाहून तो चेकाळला. त्याने दणकन नावेत उडी घेतली. नाव डगमगली आणि आत बसलेली माणसं उलथापालथी झाली. भोई खाली पडून पुन्हा उठून म्हणाला, ये माणूस हायस का रानगा? हे ऐकून येताळ्या खजील झाला. तो काहीही न बोलता एका कोपऱ्यात बसला. कोलमडून पडलेल्या माणसं त्याच्याकडे मारक्या नजरेनं पाहत नीट बसली. तोंडातल्या तोंडात पुटपुटली, नाव कवा सुटणार? कुऱ्हाडीच्या दांड्याने नावेवर फळीवर ताल धरीत येताळ्याने विचारले. का, लय घाई झालीया वाटतं? भोई दरडावणीच्या सवरात म्हणाला. त्यावर येताळ्या काहीच बोलला नाही. हा हडकुळा लंगोटी लावलेला म्हातारा आपणाला भीत कसा नाही याचा तो विचार करू लागला. त्याला त्याचे नवल वाटले. मग त्याने हळूच त्या बायांच्या घोळक्यात पाहिलं. त्यावेळी त्या 2 पोरी त्याच्याकडे पाहत असलेल्या दिसल्या. त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचा भाव दिसत होता. येताळ्याची नजर त्यांच्याकडे वळताच त्या पोरींनी स्वतःच्या नजरा बेमालूम दुसरीकडे वळवल्या. ते पाहून येताळ्याला हायसे वाटले. तो त्या पुरुषमंडळींना म्हणाला, या की तंबाखू खाया. दात हायती का? भोयाने टोला मारला आणि स्त्रियांकडच्या बाजूला हास्याची लाट उसळली. येताळ्या हिरमुसला, पण लगेच गंभीर झाला. त्याच्या चेहऱ्यावर रागाची छटा तरळली. त्याबरोबर भोयाने आपल्या बोलण्याचे सुकाणू वळवून बोलण्याचा रोख बदलला. तो पुन्हा म्हणाला, दात कुस्तीत पडलं वाटतं. मग मात्र येताळ्या शांत झाला. त्याचा राग पुन्हा एकदम मावळला. त्याने होकारार्थी मान डोलावली. परंतु तू माणूस आहेस का रानगा हे भोयाचे शब्द त्याच्या डोकीत वळवळत होते. सूर्य मावळतीला पोचला होता आणि किरणं कृष्णा नदीच्या विशाल पाण्यावर सरपटत होती. ती शांत कृष्णा आज भलतीच उग्र झाल्यामुळे हत्ती एवढ्या लाटा उधळीत होती. जणू ते महाराष्ट्राचे पाणी दक्षिण हिंदुस्थानात पोहोचवण्यासाठी विद्युत गतीने धावत होते. सर्व चैतन्य एकत्र येऊन ते नाचत असल्याचा भास होत होता. त्या पाण्यावर दृष्टी ठरत नव्हती. चपळता यापुढे लुळी झाली होती. त्या प्रचंड दराऱ्याने नाव डगमगत होती. आत बसलेल्या जीवांचं काळीज लुकलुकत होतं. कृष्णाबाई आम्हाला सुखरूप पोचव असं ती मनात म्हणत होती, आर्जवीत होती.
भोयाने नाव सोडण्यासाठी नावेचा सौंदर सोडला. तो उठला तोच एक सापवाला आपल्या 10 वर्षाच्या मुलीच्या डोकीवर सापाचे पेटारे देऊन स्वतः खांद्यावर कावड घेऊन धावतच आला. भोयाने त्याचे सामान व त्याला नावेत घेऊन नावेचा समतोल राहण्यासाठी सर्व स्त्रियांना एका टोकावर बसवून आणि सर्व पुरुष मंडळींना दुसऱ्या टोकावर बसवून समतोलाची तरतूद केली आणि देवाचे नाव घेऊन नाव लोटली. नाव झरझर तरंगत निघाली. भोई नाव हाकू लागला. त्याने पाण्याचा ओढ पाहून आपल्या नावेला गती दिली. त्या बलशाली पाण्याला चकवीत लाटाचा छेद करीत तो 13 माणसाचे प्राण स्वतःच्या मुठीत घेऊन तो निघाला. महापुराशी त्याने एक प्रकारचे युद्धच आरंभले होते. तो लढत होता. त्याची नजर पुढे होती. कुठे भोवरा आहे, कुठं पाणी आहे, कुठं गाळ आहे याची त्याला माहिती होती. मुख्य धारेचा छेद अजून पुढे होता. तो काटीत असता त्याला 2 मैल खाली भटकत जावं लागणार होतं, म्हणून तो शिकस्त करीत होता. त्याचे सर्व लक्ष धारेकडे होते. परंतु येताळ्याचे लक्ष सापवाल्याच्या त्या पेटाऱ्याकडे होते. तो त्या पेटाऱ्याकडे टक लावून पाहत होता. सापवाला चिलीमभर तंबाखू ओढीत होता. बाकी मंडळी गप्पा मारून करमणूक करून घेत होती. त्या दोन पोरी कुजबुजून हसत होत्या. सापांचे सर्व पेटारे येताळ्याच्या पुढ्यातच रचले होते. त्याच्या समोर तो सापवाला बसला होता आणि त्याची पोरगी त्याच्या मांडीवर डोके टेकून निजली होती. सापांचे पेटारे आणि त्या पोरी यांच्यामध्ये येताळ्याची नजर धडपडत होती. पुष्कळ विचारांती त्याला एक कल्पना सुचली. ह्यात कसला साप हाय गा? येताळ्याने विचारले आणि तंबाखूचा धूर सोडीत डोळे वटारून भुवया चढवून सापवाला म्हणाला, अस्सल नाग हाय त्यात. नाग म्हणताच त्या दोन पोरींनी माना उंचावल्या व बावरून येताळ्याच्या रोखाने त्या पाहू लागल्या. त्यामुळे येताळ्याला अधिकच चेव आला. तो हुरळून म्हणाला, मग काढ की वाईच. छे राव, नवं जनावर हाय त्यो. सापवाला पसरट चेहरा करून म्हणाला, सैतान हाय त्यो नाग, काल दोनदा मला चावला. अर मग बघू वाईच, दाखीव लांबनं. येताळ्या गळ घालीत म्हणाला. नाही रं बाबा, उगीच. गप्प बस. सापवाल्यानं डोळे वटारले आणि दम दिला. परंतु बायकांच्या घोळक्यात नागोबा पाहण्याची भलतीच उत्सुकता वाढली. पदरांची चाळवाचाळव झाली. बुरख्यातून डोळे गिरक्या घेऊ लागले. त्या दोन पोरींनी येताळ्याकडे सारखी नजर लावली. त्यामुळे त्याने त्या सापवाल्याकडे भलताच तगादा लावला. पुरुष मंडळींनीही मूक सहमती दिली. सापवाला नाही म्हणत होता. येताळ्या दाखव म्हणत होता. त्या दोघांची हुज्जत लागली होती. भोई ऐकत होता. त्याने शेवटी गप्प बसा असा इशारा दिला. त्यावेळी मुख्य धारेचा छेद सुरू होत होता. भोयाला घाम फुटत होता, कारण निर्वाणीचा प्रसंग अगदी जवळ येऊन ठेपला होता. नावेची ससेहोलपट व्हायचा क्षण समीप आला. परंतु साप पाहण्याची येताळ्याची आतुरता वाढली होती. सापवाला आपले ऐकत नाही म्हणून त्याला राग आला होता. नाव कुठं आहे याकडे लक्ष नव्हतं. एकाएकी त्याला एक युक्ती सुचली.
त्याने सापवाल्याची नजर चुकवून आपल्या कुऱ्हाडीचा दांडा एका पेटाऱ्याच्या वरच्या ढाकणाला लावला आणि एकदम खसकून ते ढाकण उचलले. त्याबरोबर एक प्रचंड नाग फणफणून फणा काढून क्षणात शेपटीच्या आणीवर उभा राहिला. त्याने पहिला हल्ला त्या सापवाल्यावरच केला, परंतु चपळाईने स्वतःला मागे लोटून त्याने तो वार चुकवला. त्या नागाचा विक्राळपणा पाहून येताळ्याची बोबडीच वळाली आणि तो पाठीवर कलंडला. लगेच स्वतःला सावरून सापवाल्याने पुन्हा त्या नागावर झडप घेतली. परंतु तो चपळ नाग विजेप्रमाणे सळकन निसटला. एखाद्या तलवारीच्या पात्याप्रमाणे लखलखत तो त्या स्त्रियांकडच्या बाजूला धावला. क्षणात नावेवर हाहाकार झाला. बायांनी एक ओरड आरंभली. नावेत गोंधळ सुरू झाला. जो तो नाग नाग करून ओरडू लागला आणि जीव वाचवण्यासाठी धडपडू लागला. साप आपल्याकडे येत असलेला पाहताच सर्व बाया ज्या टोकावर पुरुषमंडळी होती तिकडे धावल्या. एका क्षणात नावेचा समतोल नष्ट झाला. मृत्यूशी उशीर झुंजणारा तो भोई खसपटाप्रमाणे दूर फेकला गेला आणि नाव कलंडली. गरकन फिरून उपडी झाली. एखाद्या पाटीखाली कोंबडी डाळावी तद्वत ती 13 माणसं डालली गेली. क्षणभरच त्यांनी जगण्यासाठी शेवटची धडपड केली. एकाच किंकाळी फोडली आणि मृत्यूनं त्यांना आपल्या पोटात गडप केले. त्यांचा मागमूस नाहीसा केला. येताळ्याचा तो राक्षसी देह पुन्हा कोणालाच दिसला नाही. दुसऱ्या दिवशी मृतांचे नातलग नदीवर येऊन आक्रोश करू लागले. त्यात येताळ्याची आई ऊर बडवीत ओरडली, माझा हिरा हरपला. हे ऐकून भोयाला संताप आला. तो अगतिक होऊन त्या म्हातारीपुढं जाऊन मोठ्यानं ओरडला, हिरा नव्हता, त्यो रानगा होता. त्यानं 12 माणसाचा जीव घेतला आणि आपला 13वा दिला. असं म्हणून तो थुंकला आणि वैतागून चालू लागला.